नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात कामशेत येथील सुमन रमेश तुलसियानी या महाविद्यालयाच्या इंडक्शन कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या वडगाव मावळमध्ये श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, भिल्लारे बंधू यांची मावळची सुप्रसिद्ध मटकी भेळ व मटकी मिसळ, त्याचबरोबर महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज व स्पेशल जैन फूड्सही उपलब्ध. नाश्ता व जेवणाची उत्तम सोय. वडगावमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट. आमचा पत्ता: श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, वडगाव बस स्टॉप समोर, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ, पुणे. संपर्क सात सात सहा आठ नऊ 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 सात नऊ सहा आठ. श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट.
कामशेत येथील सुमन रमेश तुलसियानी या अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुमन रमेश तुलसियानी टेक्निकल कॅम्पस अभियांत्रिकी महाविद्यालय, कामशेत येथे प्रथम वर्ष अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठीचा इंडक्शन कार्यक्रम दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन प्रवेशिता विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन परिसर, शैक्षणिक वातावरण तसंच संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती करून देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आर जी बिरादकर उपस्थित होत्या. आपल्या प्रेरणादायी भाषणात त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य जी व्ही सपकाळ यांनी भूषवलं. आपल्या भाषणात त्यांनी मूल्याधिष्ठित शिक्षण, व्यावसायिक प्रामाणिकपणा तसेच शैक्षणिक कार्यासोबतच इतर उपक्रमात सक्रिय सहभागाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासक्रम नव्हे तर शिकण्याची नवी दृष्टी, प्रश्न विचारण्याची सवय, नवकल्पनांची प्रेरणा आणि संघभावनेचे बळ मिळेल असे यावेळी सांगितले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.